नमस्कार मित्रांनो, आज आणले छान rawas, छोटे छोटे rawas होते. आज रावसची recipe करते आहे. त्याच्यासाठी मी साहित्य घेतले, सुक्या मिरच्या घेतल्यात, थोडे धणे भिजत ठेवले होते, एक छोटासा टॅमॅटो घेतलाय, थोडं अद्रक घेतलंय, थोडी लसूण घेतली आहे आणि एक कांदा कापून घेतलाय. इकडे आहे ना मी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे. आहे ना मसाल्यामध्ये मी ह्या मिरच्या ज्या घेतल्यात ना त्या बारीक करून घेते. मिरच्या बारीक झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आहे ना जो टॅमॅटो घेतला होता तो टाकते. कांदा, लसूण आणि अद्रक जे घेतलं होतं ना ते टाकते. हिरवी मिरची टाकते आणि जे धणे घेतले होते ना ते धणे टाकते. पाणी टाकून हे बारीक वाटून घेते. मसाला एकदम बारीक छान तयार झालेला आहे. तेल टाकते. तेल छान तापलंय. हा जो मसाला करून घेतला होता ना तो मी याच्यात टाकतेय. मसाल्याचा कलर बघू शकताय किती जबरदस्त आलेला आहे. आता मी कोकमाऐवजी आंब्याचा वापर करते. एक पाच मिनिटं हा मसाला आपल्याला असाच फिरवत राहायचंय. मसाला बघा कलर छान आलेला आहे, तेल बाजूला झालेलं आहे. आता जे मी नारळाचं दूध काढलं होतं ना ते नारळाचं दूध टाकते याच्यामध्ये. आता ना एक पाच मिनिटं हा मसाला मी ठेवून देणार आहे असाच. मसाला झाकून ठेवते. पाच मिनिटं झालेली आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकायचंय, तर पाणी टाकून घेते. छान टाकून झालंय. चवीनुसार मीठ टाकतेय आणि आता याला उकळवून देते. इकडे मी मच्छीसुद्धा फ्राय करायला घेतलेली आहे. रशाला छान उकळी आली आहे. आता काय आहे ना, ही जी मच्छी ठेवली होती ना मी बाजूला, ती आता मी रशामध्ये सोडतीये. ह्याच्यामध्ये रावसचं डोकं आहे, शेपूट आहे आणि पीससुद्धा आहेत.
rawas खाण्यासाठी ना एक नंबर चविष्ट मासा आहे. आता एक पाच ते सात मिनिटासाठी मी हे गॅसवर उकळवून देते, झाकण लावून ठेवून देते. आपला रस्सा खूप छान तयार झालेला आहे. बघू शकताय कलर किती जबरदस्त आलेला आहे. ग्रेव्हीसुद्धा खूप छान झालेली आहे आणि टेस्टला सुद्धा एक नंबरच असणार आहे. गॅस बंद करते. मित्रांनो, मालवणी मसाल्यामध्ये आणि नारळाच्या दुधामध्ये बनवलेली ही अगदी सोप्या पद्धतीने रावसाची कढी ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही आवडीने recipe बघता त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.